नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलो म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातलं अनगर हे नगरपंचायत एक गाव आहे. या गावावरती बारा वाड्या आधारलेल्या आहेत आणि या ठिकाणी अनगरचे पाटील म्हणून प्रसिद्ध आहेत. म्हणजे जसं की आता राजन पाटील, त्यावेळेस त्यांचे वडील बाबुराव पाटील हे या भागामधले प्रस्थ मोठं प्रस्थ होतं. ते अनगर हे त्यांचं गाव आणि या गावावर आधारलेल्या बारा वाड्या या सर्वांवरती त्यांची चांगली अशी मजबूत पकड होती. त्यानंतर त्यांच्या मुलाची म्हणजे राजन पाटलांची देखील पकड आहे या भागावरती. आणि आता राजन पाटलांच्या सोबतीला त्यांची दोन मुलं बाळ अजिंक्य राणा, म्हणजे दोन मुलं त्यांची, त्या दोन्ही मुलांची अनगरवरती असलेली पकड. त्याचबरोबर पंडितांना देशमुख यांचं झालेलं हत्याकांड असेल किंवा इतर म्हणजे जे काही वर्चस्ववादाच्या ज्या लढाईतून जे जे काही करता येईल ते ते अनगरच्या पाटलांनी कसं पद्धतीनं केलं गेलं. परंतु एवढी जरी त्यांची दहशत असली किंवा एवढा जरी दबदबा असला तरी आता हा दबदबा काहीसा कमी होत चाललाय का? म्हणजे जसं की उज्ज्वला थिटे यांनी थेट आव्हान दिलं राजन पाटील यांना. आजवरती मोहोळ तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आव्हान देण्याचा प्रयत्न केला त्याची अवस्था काय झाली हे आपण पाहिलेलं होतं. तर आता ह्या <clears throat> Ujjwala थिटेंच्या माध्यमातून राजन पाटील यांना हे कडवं आव्हान मिळाले का, याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात नेहमीच कुठल्या ना कुठल्या जिल्ह्यामध्ये, कुठल्या ना कुठल्या तालुक्यामध्ये, त्या त्या तालुक्यामध्ये ज्याची सत्ता असते त्याच्या संघर्षाच्या कहाण्या आपण ऐकलेल्या आहेत. कोणाची दहशत दहशत वादातून ऐकली असेल तर कोणाची चांगल्या कामातून ऐकली असेल तर कोणाची विकासाच्या कामातून ऐकलेली असेल. असंच सोलापूर जिल्ह्यातलं मोहोळ तालुका, मोहोळ तालुक्यामध्ये अनगर म्हणून एक गाव येतं. ही पूर्वी काळी ग्रामपंचायत होती. या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनगरचे पाटील हे मोहोळ तालुक्याला तसंच सोलापूर जिल्ह्याला प्रसिद्ध असणारं व्यक्तिमत्व म्हणजे अनगरचे पाटील. आता हा कार्यभार राजन पाटील यांचे वडील जे बाबुराव पाटील होते यांनी अनेक वर्ष या अनगरमध्ये चालवला. अनगरची कधीही निवडणूक झाली नाही. गेले साठ वर्षामध्ये आता एकदाही निवडणूक झाली नाही. निवडणुका नेहमी बिनविरोध झाल्या. बाबुराव पाटील यांच्या कार्यकाळात झाल्या, त्यानंतर आता राजन पाटील यांच्या कार्यकाळात सुद्धा झाल्या. आता राजन पाटील यांचा आपण जर इतिहास पाहिला, राजन पाटील यांचा जर कार्यकाळ पाहिला तर हा <clears throat> सहकाराशी निगडीत असलेला आहे. पतसंस्था काढणे, बँका काढणे, म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये राजन पाटील हे एक राजकीय मोठं असं व्यक्तिमत्व मानलं जातं. समाज सुधारक म्हणून सुद्धा त्यांची काहीशी ओळख आहे. आता <clears throat> प्रामुख्यानं त्यांना सहकार क्षेत्रातला मान्यवर मानलं जातं, शिक्षण क्षेत्रातला, समाज राजकारणातला, समाजकारणातला, या सर्वांवर सगळ्यांसाठी योगदान देणारा एक नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. परंतु हेच बघत असताना त्याच्या विरुद्ध दुसऱ्या बाजू सुद्धा बघितल्या जातात की बाबा जरी हे चांगलं काम करत असले तरी त्यांची जी दहशत आहे या भागामध्ये त्यावरती सुद्धा नेहमी चर्चेचा विषय ठरलेला असो. विशेषतः सहकार क्षेत्रातल्या कारकिर्दीमुळे त्यांना त्यांनी अनेक सहकारी संस्थांना आपल्या भागामध्ये बळ दिलं. त्याचबरोबर शेतीत सुद्धा त्यांनी त्यांनी क्रांती घडवून आणली होती. त्यामुळंच त्यांना जनतेतून मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आजवरती मिळाला होता. मग तो दहशतीच्या जोरावरती असो किंवा कामकाजाच्या जोरावरती असो, परंतु त्यांनी कामकाज मात्र या परिसरामध्ये चांगलं केलं असं बी बोलणारे लोक आहेत आणि काहीशी दहशतीमुळं केलं असं बी काहीतरी बोलणारे लोक आहेत ती. परंतु हीच त्यांची जी दहशत आहे किंवा हीच जी पकड आहे मोहोळ तालुक्यावरली ही काहीशी कमी होत चालली असं आपल्याला एकंदरीत दिसतंय. तर राजन पाटील यांची कारकीर्द सुद्धा आपण पाहिली पाहिजे की राजन पाटील हे अनेक वेळा मोहोळ विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत <clears throat> आणि त्या त्यामुळं त्यांचा अजूनही मोहोळ तालुक्यामध्ये तसंच जिल्ह्यामध्ये मोठा प्रभाव आहे. मोहोळ तालुक्यामध्ये तर आजवर त्यांचाच आमदार निवडून येत होता, यावेळेस मात्र त्यांचा विरोधातला आमदार निवडून आलेला आहे. तर त्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये मोहोळ शुगर फॅक्टरी नावाने सहकारी साखर कारखाना उभा केला. म्हणजे त्यांचा अनगर जे परिसर आहे तिथल्या ज्या बारावाड्या आहेत त्या परिसरामध्ये तो साखर कारखाना उभा केला. त्या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्याचं हित जोपासण्याच्या हितानं तो त्या भागामध्ये कारखानदारी उभा केली आणि त्याच्यामुळे तिथल्या भागाला चांगली चालना सुद्धा मिळाली होती. तर शिक्षण आणि समाजसेवा सुद्धा, म्हणजे शिक्षणाचं महत्व ओळखून सुद्धा त्यांनी अनेक शिक्षण संस्था सुद्धा स्थापन केलेल्या आहेत, त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये योगदान दिलेलं आहे. आणि या अशा सगळ्या म्हणजे सहकार क्षेत्र वाढवलं, म्हणजे साखर कारखानदारी वाढवली, बँका वाढवल्या, शिक्षण संस्था वाढवल्या आणि ह्या सगळ्या त्यांनी मोहोळ आणि मोहोळ परिसर असेल किंवा अनगर असेल, ह्या अनगर परिसरामध्ये सगळं हे क्षेत्र वाढवलं गेलं. यामुळं राजन पाटील यांची भूमी राजन पाटील यांच्याबद्दल ज्या लोकांमध्ये आस्था निर्माण झाली त्या मोहोळ तालुक्यामध्ये आणि मोहोळ तालुक्याच्या परिसरामध्ये त्यांना सहकार महर्षी म्हटलं गेलं किंवा त्यांना की बाबा एक राजकारणातला एक समूत नेता असं म्हटलं गेलं. म्हणजे त्या परिसरामध्ये त्यांनी ज्या संस्था सुरू केल्या, कारखानदारी सुरू केली आणि विशेषतः करून प्रत्येक घरातलं म्हणजे जे अनगर आणि अनगर परिसरातल्या जी काही लोक राहत होती ह्या प्रत्येक घरातला एक एक माणूस तिथं नोकरीला लावला गेला आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी ते राजकारण सुरू केलं. परंतु पुढे जाऊन त्यांचा राजकीय दबदबा जो होता हा दहशतीमध्ये, गुंडशाहीमध्ये सुद्धा बदलत गेला. त्यांची जी दोन मुलं आहेत, त्यांच्या मुलांना म्हणजे जो बाळराजे आहे त्या बाळराजेनं वयाच्या एकोणीसाव्या वर्षी पंडितांना देशमुख यांचा खून घडवून आणला होता आणि तो खून अतिशय भयानक असा केलेला होता. हे उज्ज्वला थिटे असतील किंवा या ठिकाणचे उमेश पाटील म्हणून जिल्हा अध्यक्ष आहेत सोलापूरचे, त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे की बाबा त्या दोन हजार सात साली जो शिवसेनेचे तालुका प्रमुख पंडितांना देशमुख होते त्यांचा खून कशा पद्धतीनं झाला की अक्षरशः त्यांची जीभ कापण्यात आली, हाताची बोट कापण्यात आली, नसा कापण्यात आल्या, म्हणजे एवढ्या क्रूर पद्धतीनं त्यांची हत्या झाली असं काहीसं बोललं जातं. आता हे सगळं घडत असताना सुद्धा मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी राजन पाटील यांना मालकाची उपमा दिली, म्हणजे अनगरचे मालक असं त्यांना म्हटलं जातं. परंतु या भागामध्ये प्रत्येक घराघरामध्ये या राजन पाटलांचाच फोटो लावला जातो, त्यांच्या मुलांचाच फोटो लावला जातो, याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणाचाही फोटो लावला जात नाही असंही बोललं जातं. म्हणजे हे दहशतीतून हे सगळं केलं झालं असं अं सोलापूर जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत उन्मेष पाटील उमेश पाटील यांनी सुद्धा टीका टिप्पणी केलेली आहे. तर हे सगळं जरी असताना असलं तरी राजन पाटील आणि मोहोळ आणि अनगर हे एक नातं निर्माण झाल्यासारखं झालेलं होतं आणि या नात्याला छेद देण्याचं काम कुठंतरी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून करण्यात आलं, ते उज्ज्वला थिटे यांच्या माध्यमातून. आता उज्ज्वला थिटे यांनी जी सांगितलेली जी कहाणी आहे ही सुद्धा एक भयानक आहे की एक त्याच गावामध्ये राहणारा, अनगरमध्येच राहणारे एक महिला तिच्या पतीच्या निधनानंतर कोरोना काळामध्ये दोन हजार बावीस मध्ये तिच्या पतीचं निधन झालं आणि त्या निधनानंतर मात्र तिच्या मुलाला आणि तिला त्या गावामध्ये सुद्धा राहू दिलं जात नव्हतं, राहू दिलं गेलं नाही. हा सुद्धा इतिहास त्या गावचा एकदम ज्वलंत आणि भयानक असा आहे. आता त्यांनी जी सांगितलेली जी कहाणी आहे की त्या परिसरामध्ये कुणाचा कार्यक्रम असला, लग्न असलं, काही असलं तरी राजन पाटलांना लग्नाला बोलवायचा आणि त्यांचा मान सन्मान राखायचा.
त्यांनाच उचलून खांद्यावरती घेऊन नाचवायचं. इतर कोणालाही जर खांद्यावर घेऊन नाचवलं गेलं तर त्याची माझं मात्र अवस्था दुरावस्था केली जाते. असंच काहीसं त्या उज्ज्वला थिटे यांच्या मुलाबाबतीत सुद्धा घडलं गेलं आणि त्यांना त्या गोष्टींवरून गाव सोडावं लागलं. अक्षरशः गावामध्ये असलेली पस्तीस एकर जमीन ही सुद्धा सोडावी लागली असं उज्ज्वला थिटे यांनी अनेक वेळा सांगितलं गेलेलं आहे. आता एकीकडे बोललं जातं की राजन पाटील यांनी चांगलं केलेलं आहे, दुसरीकडे बोललं जातं की एवढ्या मोठ्या प्रचंड दहशतीमुळे लोक त्यांच्या दहशतीखाली आहेत आणि लोक त्यांच्या विरोधात सहजासहजी बोलायला तयार होत नाहीत आणि केवळ केवळ त्यांची जी दहशत आहे त्या दहशतीमुळं. तर आता हे सगळं प्रकरण आपण पाहिल्यानंतर एकंदरीत असं सुद्धा आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास येत आहे की आता हे उज्ज्वला थिटे यांनी जे राजन पाटील यांच्या समोर प्रचंड मोठा असं आव्हान जे निर्माण केलेलं आहे, या आव्हानामुळं काहीशी राजन पाटील यांची या भागावरती असलेली पकड सगळी ढिल्ली होत चालली का? म्हणजे आजवर एवढं मोठं चॅलेंज देणारा माणूस आणि तो अनगरमधून तयारच झालेला नव्हता. या अगोदर जे दोन हजार सात साली त्याच्या अगोदर जे पंडित अण्णा देशमुख यांच्या माध्यमातून शिवसेनेचं काम करणारा व्यक्तिमत्व म्हणून ते पंडित अण्णा तयार झाले होते आणि त्यांचा देखील कशा पद्धतीनं काटा काढला गेला होता. यामध्ये बाळराजे जवळपास दोन अडीच वर्षे जेलमध्ये सुद्धा होते. ती केस आता पेंडिंग हायकोर्टामध्ये ती सुद्धा सुरू होईल. आता हे सगळं पुन्हा त्या नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीवरती येऊन ठेपलेलं आहे मित्रांनो. आता या अनगरची ग्रामपंचायत होती तिची नगरपालिका झाली आणि नगरपंचायत झाल्यानंतर मात्र ज्या उज्ज्वला थिटेंना गावातून हकललं गेलं होतं, म्हणजे गावातून गाव सोडून त्यांना जावं लागलं होतं, त्या उज्ज्वला थिटेंनी चंग बांधला की मी राजन पाटलाच्या नगरपंचायतीच्या विरोधात निवडणूक लढवणारच, म्हणजे लढवणारच, काही झालं तरी निवडणूक लढवणार. आणि त्यांना बळ मिळालं ते शर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं आणि उन्मेष पाटलांचं. आता त्यांनी आपण पाहिलं की उमेदवारी अर्ज दाखल केला गेला. एक तर उमेदवारी अर्ज दाखल करणं म्हणजे जंगल राज सारखी परिस्थिती झाली की उमेदवारी अर्जच दाखल करू द्यायचा नाही असा चंग राजन पाटील यांनी बांधला. तो बांधायलाच नव्हता पाहिजे खरं तर. उमेदवारी अर्ज दाखल करायचा करू दे, राहू दे, मग आपल्याला कळलं असतं की खरंच आपली लोक ही जी आपण ज्यांच्यासाठी साम्राज्य उभं केलेलं आहे ही लोक खरंच आपल्याला मानतायत का आपल्या दहशतीला मानतायत हे सुद्धा कळलं असतं. वास्तविक पाहता निवडणूक लागली असती तिथं त्या उज्ज्वला थिटेंना सूचक सुद्धा मिळाला नसता आणि त्यांचा डिपॉझिट जप्त झाला असतं त्यांचं. परंतु हे न होता तिथं त्यांना अडचण निर्माण करण्यात आली. उमेदवारी अर्ज दाखल करायला म्हणजे गावात जायचं म्हटलं तरी त्यांना रस्त्याला ट्रॅक्टर आडवे लावले गेले, लोक रस्त्यावरती सोडली गेली.
त्यांना कागदपत्र मिळवून दिली नाहीत. ती जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं की बाबा द्या कागदपत्र, तेव्हा त्यांना सगळी कागदपत्र दिली गेली आणि उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तो सुद्धा कशा पद्धतीने निवडणूक अधिकाऱ्यांना बाद केला, हे सगळं वादग्रस्त ठरलं. आणि त्यानंतर आता ही निवडणूकच थांबवली गेली. म्हणजे जे जिल्हा निवडणूक अधिकारी आहेत कुमार आशीर्वाद यांनी ही निवडणूकच त्याला स्टे दिला गेलेला आहे. म्हणजे जो बिनविरोध निवडणूक झाली त्याला स्टे दिला गेलेला आहे. आता ही प्रक्रिया जेव्हा कोर्टामधून किंवा पुढे जाईल की त्याचा निकाल लागेल त्यावेळेस ते सगळं काही व्हायचं ते होईल. परंतु सध्या तरी राजन पाटील यांना मात्र चॅलेंज देणारी व्यक्ती तयार झाली असं काहीसं या अनगर आणि अनगर परिसरात बोललं जातं. मोहोळ तालुक्यामध्ये सुद्धा तसंच बोललं जातं की आजवर राजन पाटील यांना त्यांच्या गावामधून कुणी चॅलेंज दिलं नव्हतं, तर तो चॅलेंज देणारा तयार झालाय. म्हणजे ह्याचा अर्थ असा होईल का की येणाऱ्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत किंवा अनगर जे राजन पाटलांच्या ताब्यात आहे हे हळूहळू त्या उज्ज्वला थिटेच्या सुद्धा ताब्यात जाऊ शकतं सगळं. एखादी चिंगारी म्हणजे जाळ जर मोठा व्हायचा असेल तर छोटी काडी लावायला लागते, तशा पद्धतीने ही बारकी काडी लावली गेलेली आहे आणि ह्या काडीतूनच मोठा जाळ होतोय की काय त्या अनगरमध्ये, अशी सुद्धा सध्याची परिस्थिती. म्हणजे राजन पाटलांच्या ताब्यात जे असलेल्या सगळ्या संस्था आहेत, बँक असेल, पतसंस्था असेल, कारखाना असेल किंवा इतर कारखाना जर खाजगी असेल तर तो काही जाणार नाही, परंतु तिथलं जे राजकारण आहे नगरपंचायती सकट हे सगळं उज्ज्वला थिटे यांच्या ताब्यात जातंय की काय. त्या उज्ज्वला थिटे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्य नव्हत्या, सक्रिय सदस्य नव्हत्या, काही नव्हत्या, परंतु त्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रवेश केलाय म्हणजे त्यांना साहजिकच चांगलं काहीतरी पद मिळू शकतं किंवा अजितदादा त्यांना विधान परिषदेवरती सुद्धा घेऊ शकतात ताकद द्यायच्या हेतूने. असं जर झालं तर राजन पाटील यांच्या अडचणी खरंच वाढतील आणि तिथली जी सत्ता सगळी आहे ही खरंच पुन्हा त्यांच्या जर ताब्यात गेली उज्ज्वला थिटेंच्या, तर असंच म्हणता येईल की राजन पाटील यांची या भागावरची पकड खरंच दिली झाली आणि त्यांना राजकारणातून <clears throat> अडचणी निर्माण होत आहेत. म्हणजे जसं की त्यांच्या मुलांनी अजितदादांना सुद्धा चॅलेंज दिलेलं आहे. जसं नगरमध्ये कोतकर म्हणून एक आमदार होते, त्यांनी सुद्धा असंच बोलले होते की नगर जिल्हा हा राजन नगर जिल्हा हा अजित पवारांच्या बापाचा आहे का असं बोललो होतं. त्यानंतर ते राजकारणात आपल्याला कुठंच दिसले नाही. अशीच परिस्थिती राजन पाटलांची सुद्धा अजित पवार करतेत की काय, हेच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघावं लागेल. तर याच्यातून एवढंच असं म्हणता येईल की राजन पाटील यांची पकड या तालुक्यावरची या अनगर परिसरातून कमी होत चालली असंच काहीसं दिसतंय आपल्याला. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.